The Daily Update News.
साठी प्रस्ताव सादर करण्याची व त्यावर तीस दिवसात निर्णय घेण्याची जबाबदारीही निश्चित करण्यात आली आहे. मात्र या योजनेची अंमलबजावणी यवतमाळ नगरपरिषदेकडून अजूनही न झाल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. सामान्य जनतेला या योजनेची माहिती दिली जात नसून कर विभागात कोणताही ठोस बदल झालेला नाही, अशी तीव्र नाराजी गुरुदेव युवा संघाच्या वतीने व्यक्त करण्यात आली. गुरुदेव युवा संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी आज नगर परिषदेतील कर विभागातील अधिकाऱ्यांची भेट घेऊन तातडीने या योजनेची अंमलबजावणी करण्याची जोरदार मागणी केली. शासनाने जी आर प्रसिद्ध करून सुद्धा स्थानिक प्रशासन ही योजना थांबवून ठेवत आहेत. नागरिकांना शास्ती माफीचा लाभ मिळाला पाहिजे, अन्यथा आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही यावेळी दिला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.